नमस्कार मित्रांनो, tech with rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण हे जे पत्र पाहत आहोत हे पत्र मित्रांनो वैयक्तिक शेततळे या घटकाकरिता ज्या शेतकऱ्यांनी महाडीबीटी फार्मर पोर्टलवरून ज्यांनी अर्ज केलेला होता त्यांच्याकरिता महत्त्वाचे आहे. मित्रांनो, या ठिकाणी हे जे पत्र आहे हे दिनांक एकोणावीस जून दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासनाच्या संचालक मृदसंधारण व पाणलोट क्षेत्र व्यवस्थापन कार्यालय, कृषी आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य यांच्याकडून हे पत्र या ठिकाणी प्रकाशित करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, या पत्राचा विषय या ठिकाणी आहे महाडीबीटी प्रणालीवर मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजना सन दोन हजार पंचवीस सव्वीस वैयक्तिक शेततळे या घटकांतर्गत काढण्यात आलेल्या लॉटरीबाबत. म्हणजे मित्रांनो, सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाकरिता वैयक्तिक शेततळे या घटकांतर्गत जी लॉटरी काढण्यात आलेली होती व त्या लॉटरीमध्ये ज्या शेतकऱ्यांची निवड झालेली होती त्यांच्याकरिता हे पत्र खूप महत्त्वाचे आहे. या पत्रामध्ये खाली माहिती दिलेली आहे. उपरोक्त संदर्भीय विषयानुसार महाडीबीटी प्रणालीवर मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत वैयक्तिक शेततळे या घटकांतर्गत सन दोन हजार पंचवीस सव्वीस साठी प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वानुसार तेरा हजार दोनशे सव्वीस शेतकऱ्यांची निवड करण्यात आली आहे. म्हणजे महाडीबीटी फार्मर पोर्टल वरून ज्या शेतकऱ्यांनी वैयक्तिक शेततळे या घटकाकरता अर्ज केलेले होते अशा एकूण तेरा हजार दोनशे सव्वीस शेतकऱ्यांची या ठिकाणी निवड करण्यात आलेली आहे आणि त्यांची यादी बनविण्यात आलेली आहे. यादी ही कशा पद्धतीने बनविण्यात आलेली आहे, ज्यांनी प्रथम अर्ज केलेला होता त्यांचं नाव हे प्रथम असणार आहे आणि त्यानंतर ज्या दुसऱ्या शेतकऱ्याने अर्ज केला त्याचं नाव येणार आहे. असं करत करत ही यादी तेरा हजार दोनशे सव्वीस शेतकऱ्यांची या ठिकाणी तयार करण्यात आलेली आहे. मित्रांनो, त्यापैकी आतापर्यंत तीन हजार पाचशे पंचेचाळीस शेतकऱ्यांनी कागदपत्रे अपलोड केली आहेत. म्हणजे मित्रांनो, वैयक्तिक शेततळे घटकांतर्गत तुमची निवड झालेली असेल, तुमचं सुद्धा नाव या तेरा हजार दोनशे सव्वीस शेतकऱ्यांमध्ये असेल तर तुम्हाला महाडीबीटी फार्मर पोर्टलवरती तुम्हाला पुढील कागदपत्रे त्या ठिकाणी ऑनलाईन अपलोड करायची होती. तर मित्रांनो, या ठिकाणी तेरा हजार दोनशे सव्वीस शेतकऱ्यांपैकी फक्त तीन हजार पाचशे पंचेचाळीस शेतकऱ्यांनी आतापर्यंत फक्त कागदपत्रे ही अपलोड केलेली आहेत. सद्यस्थितीत पावसामुळे शेततळे खोदता येत नसल्याने इच्छुक असूनही कागदपत्रे अपलोड करण्यासाठी शेतकऱ्यांचा प्रतिसाद मिळत नसल्याचे दिसून येत आहे. म्हणजे या ठिकाणी जून महिना सुरू झालेला आहे, सर्वत्र पाऊस पडत आहे, यामुळे बरेचशा शेतकऱ्यांची इच्छा असून सुद्धा ते आता आपल्या शेतामध्ये शेततळे खोदू शकत नाही. यास्तव निवडण्यात आलेल्या शेतकऱ्यांचे अर्ज माहे जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत महाडीबीटी प्रणालीहून रद्द करण्यात येऊ नयेत. म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी आता ज्या शेतकऱ्यांनी आतापर्यंत कागदपत्रे अपलोड केलेली नाही अशा शेतकऱ्यांना या ठिकाणी जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत या ठिकाणी मुदत ही देण्यात आलेली आहे.
त्यांचे अर्ज हे जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत mahadbt प्रणालीवर वैध असणार आहे, तोपर्यंत ते रद्द होणार नाही. म्हणजे मित्रांनो, सरळ सरळ या ठिकाणी तेरा हजार दोनशे सव्वीस जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना या ठिकाणी शेततळे खोदण्याकरिता जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंतची मुदत या ठिकाणी देण्यात आलेली आहे. जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत शेततळे खोदून संबंधित जी कागदपत्र असतील ती mahadbt फार्मर पोर्टलवरती संबंधित शेतकऱ्यांना अपलोड करता येणार आहे. तोपर्यंत त्यांचा या ठिकाणी अर्ज हा वैध असणार आहे. मित्रांनो, हे जे पत्र आहे हे तुम्हाला हवे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी उपलब्ध करून दिलेले आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच माहिती आता पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.